सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. संस्थात्मक निवडणुकीत सुरुवातीला पहिले अपयश आले होते, मात्र नंतर सर्वत्र यश मिळाले. तसेच राजकीय जीवनाची सुरुवात होत असताना पहिल्याच निवडणुकीत दुर्दैवाने मला पराभवाला सामोरे जावे लागेल, मात्र या लढाईतून बरेच काही शिकलो आहे. त्यामुळे भविष्यात विजयी समीकरण मांडण्यात त्याची मदत होईल व यापुढील सर्वच निवडणुकीत आपलाच विजय होईल, असे सूतोवाच vivek kolhe यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी केले आहे. काय म्हणाले vivek kolhe पहा.
मला अभिमान आहे की 4 राज्यां मिळून त्या ठिकाणी संचालक म्हणून इफकोवर माझी त्या ठिकाणी निवड झाली. खरं तर देसाई साहेब, मागच्या 5 वर्षापूर्वी जी निवडणूक लढवली होती मी, तुम्ही साक्षीदार आहे, तेव्हा तेलंगणाचे उपसभापती, तेलंगणा असेंब्लीचे सभापती त्यावेळेस माझ्या विरोधात उभे होते आणि यांना त्यामध्ये महाराष्ट्र, गोवा, तेलंगणा, आंध्र प्रदेश असे 4 राज्यांचे ते RGB निवडून गेले, त्यांच्यातून ही निवडणूक होती. त्यामध्ये आपल्या राज्यातले काही मंत्री होते, दत्तामामा बारणे मतदार होते, शिंगणे साहेब मतदार होते, सारे पाटील मतदार होते, बारामतीचे साहेबांच्या कारखान्याचे, दादांच्या अजितदादांच्या कारखान्याचे संचालक त्या ठिकाणी मतदार होते. असे काही 2-3 आमदार त्या ठिकाणी तेलंगणाचे मतदार होते. असे सगळे मतदारांमधून ती खरं तर निवडणूक होती आणि ती खऱ्या अर्थाने पहिली माझी संस्थात्मक पातळीवरची निवडणूक होती. आणि ती मतदान झालं, काही कारणास्तव आपल्या सारे पाटलांना एअरपोर्टवरून आई आजारी झाल्या किंवा त्यांचं सिरियस झाल्यामुळे त्यांना परत जावं लागलं. शिंगणे साहेबांची फ्लाईट मिस झाली आणि 3-4 मतदान मच्छू त्या ठिकाणी पोहोचू शकले नाही. त्यावेळेस असा अनेक राजकीय दबाव होता खरं तर. समोर कॅन्डिडेट जे उभे होते त्यांच्यासाठी राज्याच्या देशाच्या बऱ्याच लोकांनी फोन केले होते आणि 65 मतदान एकूण झालं. 3 उमेदवार आम्ही उभे होते. महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित उमेदवार, आता त्यांनी आपल्याला या इलेक्शनमध्ये सहकार्य केल्यामुळे मी नाव नाही घेत त्यांचं, परंतु मोठं प्रस्थ ते उभं होतं आणि त्यावेळेस ती निवडणूक झाली आणि साधारणपणे 65 मतदान झालं. त्यावेळेस विजय उमेदवाराला जे तेलंगणाचे सभापती होते त्यांना त्या ठिकाणी 33 मतदान झालं. मला त्या ठिकाणी 31 मतदान झालं आणि 66 मतदान आणि एक मतदान हे त्या तिसऱ्या उमेदवाराला भेटलं. त्यांचं सूचक आणि अनुमोदकही नव्हते ठेवले आपण, परंतु दुर्दैवाने 2 मतांनी त्यावेळेस पराभव झाला. एकच मताने झाला, एकच मताने झाला.
हा, पण ते एक त्यांनी बाद केलं नंतर रिकाउंट करून, म्हणजे चौकटीच्या बाहेर राईट गेला एकाचा कोणाचा.
रिकाउंट करून बाद केलं, पण असो. पण मग त्यानंतर देसाई साहेब संस्थात्मक जेवढे निवडणूक झाल्या त्यामध्ये मला यशच प्राप्ती झाली. ती पहिलीच निवडणूक होती. तसंच आता ही पहिली निवडणूक परवाची आपली झाली, परंतु आता याच्यानंतर सगळ्या याला यशच प्राप्त होईल असं मला अपेक्षित आहे. तेव्हा हे सांगायचं तात्पर्य एवढं की ती देशाच्या पातळीवरची संस्थेची निवडणूक होती.
दरम्यान सदर सुतोवाच केल्यानं vivek kolhe हे आगामी विधानसभा निवडणूक लढवणार हे निश्चित झाले असून ते कोपरगाव की राहाता या दोनपैकी कोणत्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवता हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. त्याचबरोबर vivek kolhe यांनी नाशिक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी केली होती. त्यामुळे ते येणारी विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढवणार की एखाद्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित नसले तरी आज त्यांनी केलेल्या या विधानामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नवचैतन्याचं वातावरण दिसून आलंय. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.